नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ravi sir, Sangharsh physical academy, Chhatrapati Sambhajinagar. बऱ्याच विद्यार्थ्यांचे फोन्स येत होते व्हॉट्सअपवरती आणि SMS पण येत होते की सर माझी हाईट थोडी कमी आहे आणि माझं वय 17 वर्ष आहे, 14 वर्ष आहे आणि माझी हाईट वाढवण्यासाठी मला काय करावं लागेल. तर मित्रांनो, तुमच्यासाठी आपण खास हा व्हिडिओ बनवतो आहे की हाईट वाढवण्यासाठी रोज तुम्हाला या 2 ते 5 एक्सरसाइज करायच्या आहेत आणि या जर तुम्ही रोज केल्या तर 100% तुमची हाईट वाढणार आहे. आमचे एवढे बरेच विद्यार्थी आहेत बघा, तुम्ही बघू शकता आणि यांचं वय 14, 15, 16, 17 पर्यंत आहे. सगळ्यांची हाईट वाढणार आहेत आणि यांनी आपल्याकडे ऍडमिशन केलेलं आहे. हाईट भरते पण त्यांना अजून हाईट थोडीशी पाहिजे, त्यासाठी आपण यांना पण सांगणार आहे आणि तुम्ही पण बघा की हाईट वाढवण्यासाठी कोणकोणते व्यायाम करावे लागतात. ये रे समोर अतुल, बघा पहिली स्टेप आहे. पहिली स्टेप बघा, समोर समोर पाय वर टो वरती करायचे आणि खाली 10चं रिपिटेशन आपल्याला करायचंय. जमिनीला हात लागले पाहिजे. आता नंबर 2 घ्या बघा, समोर समोर हे बघा, हा, आणि पूर्ण वरती पुश करायचंय आणि समोर चालायचंय. हे 10 पावलं पुढे गेल्यानंतर खाली डाऊन 10चा सेट पूर्ण करायचा आहे. 1 2 3 4 5. तसंच वापस पूर्ण समोर चालायचंय. चेंज, हे 10चा सेट करायचंय साईड. आणि आता साईडला, इकडच्या साईडला आपल्याला हात एकदम सरळ करून होल्ड करायचंय. जेव्हापर्यंत आपल्याला इकडे त्रास होत नाही तेव्हापर्यंत आपल्याला होल्ड करायचंय. चेंज, इकडच्या साईडला पण तसंच चेंज. त्यानंतर समोर हे बघा, हा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे, हा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि खाली पुश करून हा 10चा सेट मारायचा आहे. चेंज, 1 2 3 4 5 6 7, चेंज. त्यानंतर बघा, हा पाय समोर घ्यायचा आणि हा पाय समोर घेऊन त्रास झाला पाहिजे असं आपल्याला एक पाय टच करायचा, समोर डोकं लावायचं पायाला. दुसरा पाय घ्यायचा आहे, घेतला. त्यानंतर खाली बसून हा बघा, हा 10चा सेट नाही, तसं डाऊन, हा समोरून 10चा सेट करायचा आहे आपल्याला. 1 2 3 4, बस चेंज. आता बघा, हा हात समोरून लावायचा आहे आणि पाय एकदम स्ट्रेट करून खाली डोकं लावायचा प्रयत्न करायचे. खाली डोकं लागलं पाहिजे आपलं, थोडस होल्ड करायचंय आपल्याला. अप, कडे जाऊ, इकडे रे.
दोडके इकडे ना, तुला उभा राहायला सांगितलं होतं ना रे. हा, हे बघा, हा एक सेट आहे, हा एकदम व्यवस्थित करायचा आहे. बघा, हा आपण असं सेट केल्यानंतर यांनी आता याचे पाय इथं खाली पकडायचे आहे आणि जेव्हापर्यंत डाऊन रे, जेव्हापर्यंत हा बस म्हणत नाही तेव्हापर्यंत आपल्याला टच करायचं आहे खाली. अजून थोडंसं, अजून थोडे, अजून थोडं, जेव्हापर्यंत तो नाही म्हणत नाही तेव्हापर्यंत आपल्याला कंटिन्यू करायचंय. नेक्स्ट. ठीक आहे, तर आजचेच व्हिडिओ बघण्यासाठी आमचं संघर्ष फिजिकल अकॅडमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.